नमस्कार, MARATHWADA NEWS 11मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आदित्य ठाकरे यांच्याकडून जालन्यात पिकांच्या नुकसानीची पाहणी, मोसंबी उत्पादक शेतकऱ्याला अश्रू अनावर. ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी जालन्यातील आंबडगाव येथे अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी एका मोसंबी उत्पादक शेतकऱ्याला अश्रू अनावर झाल्याचे देखील बघायला मिळाले. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी जालन्यातील आंबडगाव येथे अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी त्यांनी कापूस आणि मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधत नुकसानीचा आढावा घेतला. यावेळी आदित्य ठाकरे यांनी सरकारवर टीका करत आम्ही राजकीय मंडळी आणि सत्तेतील राजवटीने आता जमिनीवर उतरून शेतकऱ्यांना मदत करावी असं आवाहन केलंय. दरम्यान यावेळी त्यांनी ई पीक पाहणीवरती टीका करत शेतकऱ्यांना भरावा लागत असलेला फॉर्म स्पर्धा परीक्षेत फॉर्म भरण्यासारखा असल्याचे म्हटले आहे. तर हा ई पीक पाहणीचा ॲप भरण्यासाठी शेतकऱ्यांना ट्युशन क्लास लावावा लागेल असे म्हणत त्यांनी सरकारवर टीका केली आहे. यावेळी एका मोसंबी उत्पादक शेतकऱ्याला अश्रू अनावर झाल्याचे देखील बघायला मिळाले.